खरं तर महाराष्ट्रामध्ये जे काही सत्तेतील लोक असतील किंवा सत्तेच्या बाहेर असणारी महाविकास आघाडी असेल, गेली अनेक वर्ष झालं मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मराठा ओबीसीकरणाच्या विषयावरून अनेक आंदोलनं झाली आणि अनेक आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या अंगावर गुन्हे दाखल करण्यात आले, परंतु आजपर्यंत मराठ्यांच्या आंदोलनाचा प्रश्न, मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही आणि तो लढा जो आहे तो आता निर्णायक पद्धतीने manoj jarange patil यांच्या माध्यमातून लढला जात आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मनोज जरांगे पाटलांनी देखील ती भूमिका स्वीकारून मराठाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश व्हावा, मराठ्यांचं ओबीसीकरण व्हावं आणि ओबीसी आरक्षणाला संरक्षण मिळावं ही भूमिका घेतलेली आहे. आणि ती भूमिका यांच्या पक्षाची आहे की नाही ती भूमिका मांडण्याच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या समोर जाऊन निवेदन दिलेलं आहे. निश्चितपणानं मराठा आरक्षण ओबीसीतून मिळावं यासाठी या पक्षांनी भूमिका मांडावी, अन्यथा मराठा समाजाच्या प्रचंड रोषास यांना सामोरं जावे लागेल आणि पळता भुई मराठे कमी करून टाकतील हे देखील या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
पवार गटाच्या स्टेजवर गेले, तिथं जाऊन निदर्शनं दिली, निवेदन दिले. काय होतं निवेदनात?
राष्ट्रवादीच म्हणून नाही, कोणताही पक्ष असू द्या हो, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर जे जे राजकारण करतील का त्यांना हेच, आणि हे तर काय ना ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे, कारण येणारी विधानसभा अजून काही अवकाश आहे. हा पिक्चर म्हणजे हा ट्रेलर आहे, कारण त्यांना आम्ही एक संधी दिली की तुम्ही तुमची भूमिका मराठा आरक्षणासंदर्भात स्पष्ट करा. कारण आज झालंय काय माहिती का, अनेक वर्षापासून हे पक्ष काय करतात, मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, अरे मग विरोध कोणाचा आहे? परंतु मराठा समाजाची जी प्रॉपर मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि या देश कायद्यानुसार चालतो आणि कायदा असं सांगतो की कुठल्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर ते ओबीसीतून द्यावं लागतं, इतर मागासवर्ग प्रवर्गातूनच द्यावं लागतं. मागासवर्ग आयोग तेच काम करतं, तीन तीन आयोगांनी मराठा समाजाला मागास ठरवलेला आहे. असं असताना हे SCBC ESBC हे भिकारचोट धंदे आता या सगळ्या पक्षाने थांबवले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आज आम्ही तेच निवेदन दिलंय की तुमची ओबीसी मराठा ओबीसी आरक्षणावर काय भूमिका आहे ते सांगा. उगा गोल गोल बोलायचं, मराठा मतं मिळवायची, इथून पुढे मिळणार नाहीत, अजिबात मिळणार नाहीत. इथून पुढे मराठा समाज ठरवेल काय करायचं. जो आम्हाला आरक्षण दिलं आम्ही त्याच्या सोबत असेल आणि जो पक्ष जर कोणत्याच पक्षानं मराठा समाजाला ओबीसी करण्याची भूमिका नाही घेतली तर आम्ही यांना गावागावात जाऊ देणार नाही, हे आम्ही शपथ घेतलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज.